आता एक मोठी बातमी, फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. पाच जणांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा इथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. नेवासा फाटा येथील कालिका फर्निचरला भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या क्षणाची मोठी घडामोड किंवा बातमी आपण पाहतोय. फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना अहिल्यानगरच्या नेवासा इथे घडलेली आहे. नेवासा फाटा येथील कालिका फर्निचरला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. एका फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागल्यामुळे एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झालाय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश,
मध्यरात्री साधारण एक वाजेच्या नंतरची ही दुर्दैवी घटना आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथील कालिका फर्निचर जे आहे, मयूर रासने यांचं हे फर्निचरचं दुकान आहे आणि ज्या ठिकाणी त्यांचं घर देखील आहे त्या ठिकाणी ते सगळे राहत होते. आणि रात्री या ज्या फर्निचरच्या मॉलला किंवा या दुकानाला जेव्हा आग लागली तेव्हा त्याचं जे धुराचे लोळ आहेत हे सगळे त्या घरामध्ये पसरले आणि कुटुंबियांना काही कळण्याच्या आतच मृत्यूने त्यांना गाठलेला आहे. ज्यामध्ये मयूर रासने वय पंचेचाळीस, त्यांची पत्नी पायल वय अडोतीस, त्यांची दोन मुलं अंश दहा वर्षाचा आणि चैतन्य सात वर्षाचा यांच्यासह त्यांची आजी जी आहे यांचा गुदमरून यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर एक जण जो आहे तो अत्यवस्थ आहे, त्याच्यावरती नगरमध्ये उपचार देखील सुरू आहेत. जेव्हा ही आग लागली त्यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ प्रशासनाला कळवलं आणि पोलीस असतील, अग्निशमन दल असेल, तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आग आटोक्यात आणली.
बरं,
मात्र आगीने इतकं भीषण रूप धारण केलेलं होतं, धुराचे लोळ, त्यामुळं कुटुंबियांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झालेला आहे.
ठीक आहे हरीश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.